गोष्ट सांगा, तुम्हाला कळलं कधी आणि कसं कळलं की बाबा अशोक चव्हाणांनी वेगळा निर्णय घेतलाय?
नाही, मला तर आत्ता काल सकाळी मला फोन आला, माझ्याच लोकांच्याकडून फोन आला, स्टाफमधूनच, आणि सकाळी एक साडेसहाला फोन आला की अकरा वाजता आज अशोक चव्हाण राजीनामा देत आहेत.
हं. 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 बरं.
तर मी फोनवर संपर्क करायचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस त्यांचा फोन बंद आलेला होता, बंद होता.
हं. हं.
नेमकं काय निर्णय घेताय मीच प्रयत्न केला आहे. आणि मग मी ह्याला पण फोन केला, त्यांच्यावर असलेल्या राजूरकरांना पण फोन केला, तर ते म्हटले की अजून काही हे नाही, बस चर्चा आहे पण निर्णय काही अंतिम नाही असं वगैरे ते बोलले.
हं.
त्यामुळे मला वाटलं की चालेल, हे अफवाचा बाजार चाललेला आहे, त्या बाजारामध्ये लोक असे चढत असणार.
हं.
आणि <laughs> ते अकरानंतर.